नमस्कार, मी समृद्धी. आपण पाहत आहात Vishwa 24 News. स्पेयर पार्टचे दुकान आगीत जळून राख. परतूरच्या साईनाथ मंदिर परिसरातील घटना. प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. परतूर शहरातील परतूर वाटूळ रोडवरील साईनाथ मंदिर परिसरातील न्यू माऊली ऑटो पार्ट व गॅरेज या दुकानाला रविवारी रात्री 2च्या सुमारास लागली आग. आगीत संपूर्ण दुकान जळून भस्मसात. जवळपास 20 लाखाच्या वर नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सतीश बाबूराव सस्ते, वय 35, राहणार खांडवीवाडी येथील या सुशिक्षित बेरोजगार युवकाने 8 वर्षांपूर्वी माऊली गॅरेज व ऑटोमोबाईल्स हे दुकान सुरू केले होते. यासाठी 15 लाखाचे कर्जही घेतल्याचे समजते आहे. रविवारी रात्री 2 वाजता या दुकानाला आग लागून संपूर्ण दुकान आगीत जाळून भस्मसात झाल्याने सस्ते यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. साईनाथ मंदिर परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या गजबजलेल्या भागात हे दुकान असून पोलीस चौकीपासून 200 फुटावर ही घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असला तरी या सुशिक्षित तरुणावरती पुन्हा बेरोजगारी ओढावली असून संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेने अत्यंत कठीण परिस्थितीतून युवकाने उभ्या केलेल्या व्यवसायाची राख रांगोळी झाल्याची चर्चा होत आहे. आगीची माहिती परतूर अग्निशमन दलाला दिल्यानंतर गाडी घटनास्थळी पोहोचली, पण तोपर्यंत दुकान आगीत जळून खाक झाले होते. दरम्यान अग्निशमन गाडीच्या अनेक त्रुटीही या निमित्ताने समोर आल्या. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vishwa 24 News.
त्याला फोन असतंय काय? लंगडं ते माहित नाही. अंगार गोळा करणार.